Shri Swami Samarth. Good morning सर्वांना. Mee madhvi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार. शनिवारची दिवसाची ही सकाळी होती आणि सकाळी मग मी उठल्यावरती रात्री थोडीशी सौफ ना पाण्यामध्ये भिजू घालून ठेवलेली होती, त्याचं पाणी दुसऱ्या दिवशी सकाळी घेत होते. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं कोमट करून देखील पिऊ शकता. आणि त्यासोबत आज वैभवीचा थोडासा होमवर्क राहिलेला होता, तिने सकाळी लवकर उठून करत बसलेली होती. साडेसहा वाजलेले होते यावेळेस. मी पावणे सहा सहालाच उठते. बाहेरचं सडा रांगोळी वगैरे झाल्यानंतर ना त्यानंतर मी इथं पाणी पीत बसलेले होते. एक morning routine हेल्दी असं तुमच्यासोबत शेअर करत आहे मी. सोपमध्ये बऱ्याच मात्रामध्ये ना अँटीऑक्सिडंट, फायबर, विटॅमिन्स असतात त्याच्यामध्ये कंटेंट. आणि हे असं रात्री भिजू घालून पाणी पिल्यामुळं ना आपली डायजेस्टिव्ह सिस्टम स्ट्रॉंग राहते, त्यामुळं ॲसिडिटीचा त्रास होत नाही. सोबतच ना आपली स्किन देखील क्लिअर होते. तुम्ही गुगल करू शकता, खूप सारे बेनिफिट्स आहे त्याचे. त्याच्यामुळं कधी कधी नॉर्मल पाणी, कधी जिराचं पाणी, कधी सौफचं पाणी, असं वेगवेगळ्या फ्लेवरचे ना प्यायला छान वाटतं आणि आपल्यासाठी हेल्दी देखील आहे. अगोदर म्हणजे यूट्यूबमुळं हा एक फायदा झालेला आहे की वेगवेगळ्या पद्धतीचं नॉलेज आपल्याला भेटतं तिथून. नाहीतर अगोदर आपण कधीतरी न्यूजपेपरमध्ये एखादा लेख वाचायचो आणि विसरून जात होतो, पण आता तसं नाही. यूट्यूबमुळं हा एक फायदा आहे आपल्याला. इथं वैभवीचा अभ्यास पण झालेला होता, तिला थोडंसं चॉकोज दूध दिले खाण्यासाठी, तिला हवं होतं म्हणून. त्यानंतर माझी देखील आंघोळ वगैरे झालेली होती या वेळेपर्यंत. मग मी चहा ठेवायला घेतले. रात्रीचंच दूध होतं कालचं, थोडंसं काढून घेतलं आणि त्याच पातेल्यामध्ये चहा बनवायला घेतला मी, कारण थोडंच दूध आहे, आणखीन एक पातेलं तेवढंच खराब होण्यापासून वाचतं म्हणून. आणि वैष्णवीला तर आज सुट्टी होती, तिने तर आणखीन झोपलेली होती. आम्ही दोघीच जाग होतो, वैभवीलाच फक्त स्कूलला जायचं होतं आज. आणि आज शनिवार असल्यामुळं वैभवीला पण टिफिन नसतो काही, त्याच्यामुळं आपल्या आपली अशी निवांत चालू होती ही मॉर्निंग सकाळची. कुठं आहे तो? मग या इकडे या, तिथूनच आवाज देते. हम्म गेट उघडायचं का तुला? तर तुझ्यासाठी यायचं ना तुझे तू गेटमधून. एवढं काय काय झालं? भांडण करून आली तू, झगडा केली? सकाळी सकाळी घर एकदाचं स्वच्छ झालं की नाही, अर्धं काम झालं की काही असं वाटतं. स्वयंपाक राहिला तर ठीक आहे, पण घर पहिल्यांदा पूर्ण स्वच्छ व्हायला हवं असं मला वाटतं. त्यानंतर सगळं आवरून झाल्यानंतर घर वगैरे वैभवीला शाळेत पाठवायचंच होतं ना, तिच्या विण्या घालून घेत होते मी तर पटपट. तिचा आणखीन होमवर्क थोडा राहिलेलाच होता, करत बसली होती तिने तो आणखीन.
आज मिसळपाव बनवायचा बेत होता आमच्याकडं. मिसळपावमध्ये बाहेर नाही का बटाट्याची भाजी पण त्याच्यामध्ये दिली जाते, पण मी घरी कधी बनवत नव्हते. पण आज म्हणलं आपण प्रॉपर बाहेर जशी बटाट्याची भाजी वगैरे टाकून मिसळपावमध्ये देतात ना तसं बनवूया म्हणलं. बटाटे उकडायला ठेवले, साईडला कांदा खोबऱ्याचं वाटण बनवण्यासाठी देखील ठेवून दिले आणि मटकीला ना मी भिजू घालून मोड येण्यासाठी ठेवून दिलेले होते. तुम्ही पाहत आहात अगदी छान असे इतके मस्त मोड आलेले होते ना, अगदी एक एक इंचापेक्षा देखील जास्त छान असे सुंदर मोड आलेले होते त्या मटकीला. आता याच्यातील पूर्ण नाही वापरत मी, थोडीशी धुवून घेते, सगळं पाणी निथळायला ठेवते, म्हणजे थोडीशी अशी चिकटसर अशी वाटते ना, तर थोडंसं पाणी निथळायला ठेवते आणि जेवढी हवी आहे तेवढीच वापरणार आहे आणि बाकीची फ्रीजमध्ये ठेवून टाकणार आहे, म्हणजे नेक्स्ट टाईम मला उसळ वगैरे बनवायला होईल त्याची. इथं ना मी साईडला हळद आणि मीठ टाकून मटकी शिजण्यासाठी ठेवून दिलेली आहे. साईडला बटाटे पण शिजून शिजले होते, ते देखील सोलून घेते तोपर्यंत. हा व्लॉग ना मी अगोदरच शूट केलेला आहे, म्हणजे आत्ताचे जे दोन तीन व्लॉग आले ना माझे आई वडील भाऊ वगैरे आल्यानंतर त्याच्या आधीच हा व्लॉग शूट केलेला होता. पण त्याच्या पण मग ते त्यांनी आल्यानंतर नंतर जे दुसरे दुसरे व्लॉग बनवले ना त्यांच्यासोबत तेच अगोदर मी अपलोड केले आणि हा एडिट करून व्हॉइस ओव्हर करून अपलोड करायचा राहिलेला होता. मग आता ते सगळेजण गेल्यानंतर हा अगोदर शूट केलेला आहे, पण आता व्हॉइस ओव्हर करून मी अपलोड करत आहे हा.
ब्लॉग.
बटाट्याच्या भाजीत ना मी कांदा वगैरे काहीच नाही टाकणार आहे, फक्त हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरीची फोडणी केलेली आहे. मिरची थोडीशी जास्त टाकलेली आहे, तिखट छान लागते म्हणून. आणि बटाटा अगदी हाताने स्मॅश करून टाकणार आहे. मीठ टाकून ना कोथिंबीर तेवढी टाकून छान असं खरपूस असं परतून घेणार आहे ही भाजी मी तेलावरती. बस इतकेच इतक्याच याच्यामध्ये ना आपली भाजी बनवून तयार होते. त्यानंतर मिसळचा रस्सा बनवण्यासाठी ना मी थोडंसं थोडंसं जास्तीचंच तेल घेतलेलं आहे. असं तर्रीदार मिसळ छान लागते ना. तेलावरती फक्त जिरी आणि कढीपत्त्याची फोडणी केलेली आहे आणि कांदा कांदा खोबरं आणि थोडंसं आलं लसूण टाकून जे आपण वाटण बनवलं होतं काळं वाटण ते टाकून परतवून घेतले थोडंसं. त्यानंतर आपले बेसिक मसाले काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि धणे पावडर थोडीशी टाकून ना छान परतवून घेतलेलं आहे. आणि गरजेनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं कारण मिसळमध्ये ना थोडा जास्तीचा असा रस्सा लागतो. फरसाण टाकल्यानंतर नाही का फरसाण पूर्ण तो रस्सा शोषून घेतो, थोडंसं जास्तीचाच रस्सा हवा असतो. छान एक दोन तीन तीन चार मिनिटांसाठी छान शिजवून घेऊया आपण हा रस्सा. त्यानंतर मस्त अशी प्लेटिंग करून घेऊया. खाली उसळवरती भाजी, त्यानंतर फरसाण, रस्सा, कांदा, <laughs> कोथिंबीर, लिंबू वगैरे टाकून. मग मी तुमच्यासोबत आजचं हे सिंपल असं रुटीन शेअर केलेलं आहे. आवडलं असेल तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.